काय झालंय, उबाठा ह्या पक्षाकडे कोणी उमेदवार तसे ताकदीचे सापडले नाहीत. धरून पकडून उमेदवारी द्यायची कळल्यानंतर की आपल्याला कशासाठी उमेदवारी इकडे दिली त्यांनाही माहीत नाही. अशा परिस्थितीमध्ये ते फॉर्म मागे घ्यायच्या प्रक्रियेत गेले आणि त्यांना माहिती आहे विकास कोण करू शकतो, डेव्हलपमेंट कोण करू शकतो, पैसा कोण आणू शकतो पंचकृषीत जिल्हा परिषदेमध्ये, आणि म्हणून ते आपल्याकडे वळतात. कुठेही आम्ही कोणाला जबरदस्तीने किंवा कोणाला फोन करून की आमच्याकडे या असं एकही उदाहरण तुम्हाला भेटणार नाही. स्वतः स्वखुशीने जर कोण येत असेल तर त्यांना आम्ही थांबवणार कसं? आणि मुळातच ते उबाठाचे नाहीत. तुम्हाला गैरसमज ते करून देत आहेत की उबाठाने फॉर्म भरलाय, खरं त्यांना धरून पकडून भरलं गेलंय. आता ते अजून 48 तास आहेत, उद्याचा दिवस कदाचित सुट्टी आहे, शेवटच्या दिवशी आपल्याला कळेल की अजून भरपूर लोक आहेत. उबाठाने त्यांना काहीतरी सांगून तिकडे फॉर्म भरायला लावलेत, त्यांच्याकडे कार्यकर्ते राहिले नाहीत, त्यांच्याकडे आता उमेदवार राहिलेले नाहीत, अशी अवस्था झाली त्यांची.